कागदपत्रात बदल करून टेम्पो ट्रॅव्हर विक्री करणाऱ्या टोळीस अटक करून 30 लाख किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हर गाड्या जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध व्यवसाय करीत असल्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकास दिल्या होत्या. या पथकातील पोलीस तपास करीत असताना त्यांना पोर्ले येथील पंकज मोरे यांच्याकडे 2 टेम्पो ट्रॅव्हर गाड्या असून ते चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबरमध्ये फेरफार करून वापर असल्याची माहिती मिळाली असता या पथकातील पोलिसांनी बुधवार दिनांक 5/6/2024 रोजी पोर्ले येथे जाऊन पंकज तानाजी मोरे, वय वर्ष 25, राहणार पोर्ले, तालुका पन्हाळा यांच्याकडे असलेल्या टेम्पो ट्रॅव्हर गाड्यांची तपासणी केली असता गाडी नंबर MH 20 AS 5186 आणि MH 04 FK 1251 या गाड्यांची तपासणी करून कागदपत्रे तपासली असता सदर गाड्याचे रजिस्ट्रेशन नंबर आणि चेसिस नंबरात फेरफार केल्याचे दिसून आले. याबाबत पोलिसांनी पंकज मोरेकडे चौकशी केली असता त्यांनी या गाड्या परमिटच्या असून त्याला परमिट टॅक्स जास्त असल्याने बंद असलेल्या गाड्यांच्या मालकांना शोधून त्यांच्याकडून गाड्यांचे कागदपत्रे विकत घेऊन त्यांच्याकडील चालू स्थितीत असलेल्या गाड्यांचे नंबर टाकून त्या विकत घेतल्याचे कागदपत्रे दाखवून त्या गाड्या वाहन चालवित असल्याचे निदर्शनास आले. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले, राहणार भारतीनगर मोरेवाडी, हा प्रादेशिक परिवहन कार्यालय कोल्हापूर येथे एजंट म्हणून काम करीत असून त्याच्या मदतीने बंद अवस्थेत असलेल्या वाहनाची कागदपत्रे संबंधित मालकाकडून कमी किमतीत विकत घेऊन गरजू लोकांना ती कागदपत्रे देऊन त्या कागदपत्रांच्या आधारे त्याच्या ओळखीचे असलेल्या करीम कपूर शेख, वय वर्ष 52, राहणार गोकुळ शिरगाव व इब्रान मिस्त्री इचलकरंजी यांच्याकडून पांजरपोळ यादवनगर येथे असलेल्या गॅरेजमध्ये चेसीसच्या नंबरात फेरफार करीत असल्याचे अशी माहिती पुढे आली. या माहितीच्या आधारे अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले आणि करीम कपूर शेख यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी आणखीन 4 टेम्पो ट्रॅव्हर गाड्यांचे चेसिस नंबरमध्ये फेरफार केल्याची कबुली दिली. अशा एका असे एकूण 6 टेम्पो ट्रॅव्हर गाड्यात फेरफार केल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी 30 लाख रुपये किमतीच्या 6 टेम्पो ट्रॅव्हर गाड्या ताब्यात घेतल्या असून त्यांच्यावर शासनाचा टॅक्स चुकविण्यासाठी चेसिस नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबरात फेरफार करून फसवणूक केल्याचा गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल केला असून आरोपी अमित उर्फ प्रशांत रामदास भोसले, करीम कपूर शेख, पंकज तानाजी मोरे, रुपेश विलास पवार वय वर्ष 34 राहणार बाईच्या पुतळ्याजवळ राजारामपुरी, विशाल परशुराम चव्हाण वय वर्ष 22 राहणार अस्मिता नगर अब्दुललाट तालुका शिरोळ आणि संभाजी आनंदा धनगर वय वर्ष 33 राहणार वडणगे तालुका करवीर यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील तपासणीसाठी राजारामपुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.